डेव्हलप करू नका, खूप डेव्हलप झालाय.
मी डेव्हलप नाही करा, एकच मिनिट आणि एकाच मिनिटं म्हणून.
आता नगरपालिकेवर महापालिकेपर्यंत गेलाय.
सभापती महोदय, या ठिकाणी अ वर्ग, ब वर्ग, त क वर्ग ह्या नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत असतात. त्यांच्यावर कर आकारणीच्या संदर्भात अधिकार दिलेले आहेत. हे कर आकारणी करताना त्यामध्ये त्यांची कशी कर कर आकारणी झाल्यानंतर वर्ष वर्ष काही लोक देत नाही, त्याच्यावर दंड आकारा वगैरे सगळं ते वाटप करण्याच्या बाबतीमधले आपण निकष ठरवलेले आहेत. काय काय नगरपालिका, नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे पगार पण देत नाही आणि काय देत नाही, ते भलतीकडे पैसे वापरतात. याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार का? कारण तो सरकारवर बोजा पडतो आणि जर चुकीच्या पद्धतीने असं कोण वाटप करत असेल तर त्यांच्यावर आपण कारवाई करणार का?
सन्मान्य सदस्य शशिकांत शिंदे साहेबांनी जी गोष्ट निदर्शनास आणून दिली, तुमच्याकडे अशा पद्धतीचं काही पुरावा असेल किंवा काही जर कागदपत्र असतील तर ती विभागाकडे द्यावी, त्याच्यावर नक्की नाही पॉलिसी नाही, पॉलिसी करताना हे सगळे स्वायत्त अधिकार आहेत. नाही शिंदेसाहेब, शिंदेसाहेब हे स्वायत्त अधिकार आहेत, तरी देखील स्वायत्त अधिकाराचा वापर एखादी नगरपालिका जर मनमानी करत असेल त्याची चौकशी करू.
लक्षवेधी क्रमांक चार. खडसे साहेब.
लक्षवेधी क्रमांक चार.